नमस्कार, मी ॲडव्होकेट अश्विनी आगाशे. आमची रत्नागिरी सुंदर रत्नागिरी हे जे आम्ही एक अभियान चालू केलं आहे त्याचे मी मुख्य आहे. आता मला ह्याच्यात एकच सांगायचं आहे की परवा आम्ही खड्ड्यांचं आंदोलन केलं, खड्डे बुजवावेत म्हणून आंदोलन केलं आणि परवाच केलं असं नाही, गेली 7 वर्ष आम्ही या खड्डे बुजवण्यासाठी झटतोय, आंदोलनं करतोय, तक्रारी करतोय, विविध ठिकाणी अर्ज दाखल करतोय, परंतु त्याला काही उपयोग होत नाही आहे. खड्डे अजून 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 मोठे होत आहेत आणि जे काही रस्ते गुळगुळीत रस्ते केले तसं यांचं म्हणणं आहे, ते रस्ते त्याला डांबराचा पॅच दिलेला आहे, बाजूला मोठी मोठी खडी पडलेली आहे, लोकांनी जिथून चालायचं त्या भागात मोठी मोठी खडे पडलेली आहे, रस्ते उकरलेले आहेत, त्या डांबरा सिमेंटच्या रस्त्यांना सुद्धा खड्डे पडलेले आहेत. तर हे कशासाठी होतंय? आपण एवढं करतोय, त्यांचा रोष घेतोय, प्रशासनाचा रोष घेतोय, मग ह्याच्यावर काही उपाय नाही का, असं मला एका माणसाने विचारलं, एका पक्षकाराने विचारलं की ह्याच्यावर काही उपाय नाही आहे का? मग बराच वेळ विचार केल्यावर माझ्या लक्षात आलं की दोषी कोण, ते दोषी आहेत की आपण दोषी आहोत? कारण परवाच्या आंदोलनात एक जण विचारत होता, या खड्ड्यांची मालकी कोण? विचार करायला लागणारा प्रश्न होता. मग बऱ्याच वेळेला विचार केल्यावर मला माझ्या लक्षात आलं की हे जे खड्डे, ही जी दुरावस्था रत्नागिरीची आपल्या झालेली आहे त्याला दोषी आपण आहोत. ते दोषी आहे त्याच्याबद्दल माझ्याकडे उपाय आहे किंवा माहिती आहे, त्याचं मी स्पष्टीकरण देऊ शकते. आपण कसं दोषी आहोत? तर ह्यांना निवडून कोण देतं? आपण देतो. यांना मोठं कोण करतो? आपण करतो. आणि ज्या वेळेला निवडणूक येते, एरवी हे आपल्याकडे कधी फिरकत नाहीत, बघत नाहीत, काही करत नाहीत, पण ज्या वेळेला निवडणूक येते त्यावेळेला हे गरागर गरागर फिरायला लागतात, त्या नुसत्या चालू होतात आणि हे सगळं निवडणुकीच्या तोंडावर केलं जातं. जिकडे तिकडे फिरणं होतं, क्रिकेट स्पर्धांना देणगी दिली जाते किंवा इतरही अनेक कार्यक्रम आहेत त्यांना देणगी दिली जाते, वेगवेगळ्या उद्घाटनं केली जातात जी कधीच अस्तित्वात येणार नसतात. हा फक्त निवडणुकीच्या आधी जेमतेम वर्षभर केला जातो किंवा थोडा आधी केला जातो. मग लोकं भुलतात, लोकं लगेच विसरतात त्यांनी काय केलेले आहेत, त्यांनी काय गोष्टी केल्या आहेत, रस्ते कसे केलेत, खड्डे कसे पाडलेत, हे सगळं विसरतात लोकं आणि त्यांना मतं देतात. आणि लोकांना लक्षात येत नाही की आपण त्यांना जे मतं देतो, हे जे भ्रष्ट लोकं आहेत ज्यांच्या नावाने आपण गेली 5 वर्ष खडी फोडतोय, हे भ्रष्ट लोकं आहेत, भ्रष्ट राजकारणी आहेत, हे ते विसरतात. मिळालेल्या पैशाच्या मोबदल्यात, मिळालेल्या देणगीच्या मोबदल्यात त्यांना मतं देऊन मोकळे होतात. त्यांना मतांची किंमत लक्षात येत नाही की पुढची 5 वर्ष आपल्याला ह्या मतं दिल्यामुळे, चुकीच्या माणसाला मत दिल्यामुळे भोगायला लागणार आहे. आणि हे त्यांच्या जोरावर हसत हसत निवडून येतात. मी गेली इतके वर्ष निवडून आलोय, मी गेली तितके वर्ष निवडून आलोय. अरे पण तुम्ही कसे निवडून आलाय हे कोणी बघत नाही. मग चूक कोणाची आहे? हे रस्त्यावरचे जे खड्डे पडले आहेत, घाण आहे, पाण्याची समस्या आता मोठी आहे.
ह्याला दोषी कोण आहे? तर ह्याला आपणच दोषी आहे, हे जनतेने लक्षात घ्यावं की ह्या सगळ्या गोष्टींना जनताच दोषी आहे, कारण का आपण त्यांना निवडून दिलेलं आहे. मग जर आपण पैसे घेऊन त्यांना निवडून दिलेलं आहे तर मग ते बरोबर तर आपल्याशी तसे वागतात की तुम्ही पैसे घेऊन निवडून देता, मग तुम्हाला काय गरज आहे गोष्टी करण्याची? तर याच्यापुढे जनतेने लक्षात ठेवायला पाहिजे. आम्ही पण लक्षात ठेवू की आपल्याकडे मतांची एक खूप मोठी तलवार आहे, ती मतांची तलवार आपण चालवली पाहिजे, त्याचा योग्य तो वापर केला पाहिजे. आणि हे जे भ्रष्ट लोक आहेत, जे आज इतका आपल्याला त्रास देत आहेत, आपलं जीवन त्यांनी खराब केलेलं आहे, त्या लोकांना मतांच्या तलवारीनं आपण बाजूला केलं पाहिजे. आणि ज्या वेळेला त्यांच्या लक्षात येईल की लोक कशाला भुलत नाही आहेत, लोक चांगलं काय आहे, वाईट काय आहे, कोण काम करणारा माणूस तो गरीब असला तरी चालेल, पण ज्याला आस्था आहे काम करण्याची किंवा इच्छा आहे काम करण्याची आणि जो असा भ्रष्ट नाही आहे, हे उद्घाटन कर ते उद्घाटन कर, त्याच्यात किती मलिदा मिळतोय ते बघ, असा जो माणूस नाही आहे किंवा असं करण्याची शक्यता नाही आहे, अशा माणसाला आपण निवडणुकीत निवडून दिलं पाहिजे, हे सगळ्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमची रत्नागिरी सुंदर रत्नागिरी.